नमस्कार मंडळी, तर आज मी तुमच्यासाठी मस्त आमच्या मालवणी पद्धतीमधलं घेऊन आलेली आहे चण्याचा सांबारा, म्हणजे हरभऱ्याचा सांबारा. आणि त्याच्यावर खायला मस्तपैकी अशी मी लाल भाजी घेऊन आली. तर ही लाल भाजी माझ्या मामीने आणून दिलेली आहे, एकदम सुंदर. ते लोक शेती करतात, तर आम्हाला भाजी पाठवतात कधी कधी. तर काल मामी आली होती, मामीने आम्हाला लाल भाजी आणली होती आणि त्याच्याबरोबर अशी तोरा तोरा म्हणजे कैरी आणून दिल्या होत्या. तर मस्त असं फोडणीचं मी कैरीचं लोणचं पण तुम्हाला करून दाखवणार आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीत आहे सगळ्या रेसिपी. आणि आजचा जेवणाचा जो बेत आहे, चण्याचा सांबारा, लाल भाजी, परत कैरीचं फोडणीचं लोणचं, त्याच्यावर भात, चपाती, असं मी हा बेत केलेला आहे. आता मी ना चणे आहेत ना ते रात्री म्हणजे एक दिवस अगोदर भिजत ठेवले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी मी ते पाणी गाळून त्याला मी बांधून ठेवले, चांगले असे मोड आलेले. आता लाल भाजी पण चांगली ना साफ करूनच दिली होती मला मामीनी, तर चांगले असे देठ असे ते कोवळे आहेत अजून, तर ते चांगले साफ करून मी धुतले. धुवून म्हणजे दोन तीन पाण्याने धुवायचे आणि मग बारीक, आमच्याकडे कोकणामध्ये अशी बारीक चिरली जाते भाजी. तर लाल भाजी ना अशी बारीक चिरून करायची, एक नंबर लागते. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये कधी पण लक्षात ठेवा, ला आपण जेव्हा पालेभाजी करतो ना किंवा लाल भाजी करतो त्याच्यात ना तेल थोडंसं कमी घालायचं. तर मी एकदम दोन चमचे तेल घातले, त्याच्यामध्ये सात आठ लसूणच्या पाकळ्या घातल्या ठेचून ते घालायच्या. हिरव्या मिरच्या आपल्या आवडीप्रमाणे आपण तिखट किती खातो, तरी मी पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या मी बारीक चिरून घेतल्या. आणि ह्या जो कांदा आहे ना लाल भाजीमध्ये कांदा खूप घालायचा, तर मी तीन मोठे असे कांदे घेतले, ते बारीक चिरून घेतले. आणि तो जरासा परतून घ्यायचा, जास्त असा परतत बसायचा नाही. किंवा तुम्ही लाल भाजी काप घालताना कढईमध्ये त्याच्यावर पण तो कांदा घालू शकतो, अशी पण लाल भाजी करतात, पण मी अशी थोडंसं परतून घेते, जास्त परतायचं नाही. आणि आता याच्यामध्ये लाल भाजी पूर्ण जी कापलेली आहे ती घालायची आणि जे ताटाला जे थोडंसं लागलेलं असेल ते थोडं पाणी घालून घ्यायचं, जास्त पाणी घालायचं नाही कारण लाल भाजीला स्वतःच पाणी खूप सुटलं जातं. आता झाकण लावून ना चांगल्या पाच सात आठ मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. तोपर्यंत मी चणे बघते उकडून घेतलेले, तर मस्तपैकी असे मी कुकरला लावून घेतले होते, तीन शिट्या दिलेल्या आहेत. आता याचं पा एका मी टोपामध्ये काढून घेते, त्याचं वाटण करून घेणार आहे आमच्या मालवणी स्टाईलमधलं. तर क कांदा घेतला एक, खोबरं घेतलं एक वाटी आणि कोथिंबीर. याच्यात तुम्ही आलं लसूण पण घालू शकता, मी आलं लसूणची को पेस्ट करूनच ठेवली. तर आता मी भाजून घेते. आता आता हे बघा तोरा घेतलेली आहे, तर तोरा मी चांगली आता धुवून घेतली आणि त्याला बारीक कट करून घ्यायचे, बारीक मी ते आडाळावरच चिरून घेते. आता तर आता ही बघा लाल भाजी पण मस्त अशी सात मिनिटांनी चांगली अशी सात आठ मिनटं लागलेली आहेत. त्याचं पाणी चांगलं बऱ्यापैकी शोषलं गेलेलं आहे. आता ही व्यवस्थित एकदा परतून घ्यायची आणि आपण ह्याच्यात घालायचं आहे मीठ, कारण मगाशी मी मीठ घातलेलं नाही आहे, तर आता आपण मीठ घालून घ्यायचं. तर मस्त अशी भाजी बघा लाल लाल भाजी आहे, कारण ही गावठी भाजी आहे. तर मस्तपैकी असं ना आणि च मस्त असं भात आणि लाल भाजी खायची एक नंबर लागतं, त्याच्यावर लोणचं खूप छान लागतं. आणि दुसरं असं आमटीची तुम्हाला गरजच पडत नाही, पापड एक घेतला तोंडाला तरी खूप झाला. आता हे झालेलं आहे, आता झाकण लावायचं आणि परत पाच मिनटं वाफ काढायचं, म्हणजे पाणी सुकायला पाहिजे सगळं त्याचं. तोपर्यंत आपण चण्याचं सांबाऱ्याचं वाटण करून घेऊया. तर मी हे चांगलं भाजून घेतले, कांदा, खोबरं आणि कोथिंबीर हे सगळं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. तर वाटण मी करून घेतलेलं आहे, आता तुम्हाला मी दाखवते. आता हे जे चणे आहेत ना ते थोडे आपल्याला वाटायचे आहेत आणि थोडे तसेच अख्खे ठेवून द्यायचे आहेत.
तर ह्याने ना टेस्ट खूप छान लागते, म्हणून वाटून घ्यायचं कधी पण लक्षात ठेवा. चण्याचा सांबाराला ना थोडंसं चणे वाटूनच घ्यायचे, खूप छान लागतात. आता मी हे बघा हे वाटण झालेलं आहे, खोबऱ्याचं जे वाटण केलं होतं ते मस्त असं बारीक वाटण करायचं. आता ह्याच्यामध्ये चणे घालायचे आहेत, चांगले असे मोड आलेले. खूप टेस्ट खूप छान लागते. आणि असं तर तुम्ही चण्याचा सांबारा केलात ना तर एक नंबर तुम्ही असं सूपसारखं पण पिऊ शकाल, खूप छान आहे. सर्दी खोकला जेव्हा झालं की तुम्ही हे नक्की बनवून पिया, खूप फायदा आहे त्याच्यानी. आमच्याकडे जर कोणाला सर्दी खोकला झाला की आम्ही चण्याचा सांबारा करून खात पितो, मस्त असं लागतो. त्याच्यामध्ये फक्त खोबऱ्याचं वाटण जरा थोडं कमी घालतो, त्याच्यामुळे मस्त असे सर्दी बिर्दीला जरा बरं वाटतं असं गरम गरम पियाला. तर आता मी झालेलं आहे वाटण. आता बघा कैरी अशी बारीक कट करून घेतली. आता ह्याच्यामध्ये मी छोटा छोटा ना असा ग्लासभर तेल घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे बेडकी मिरची मसाला घातला आहे, तर आपल्या तिखटप्रमाणे. तर बेडकी मिरची मसाला हा तिखट नसतो म्हणून दोन चमचे घातलेले आहे. एक चमचा मी लाल तिखट घातलेलं आहे आणि मीठ घालायचं आणि सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता तेल पण चांगलं मी गरम करून घेतलेलं आहे बघा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मोहरी, तर मोहरी मी एक छोटा चमचा घालणार आहे आणि हिंग घालायचं आहे पाव चमचा. तर हे सगळं घालून झालं ना की ही फोडणी मी अशी गरम गरमच घालणार आहे, म्हणून ह्याला फोडणीचं लोणचं बोलतात, खूप छान लागतं. आणि दुसरं आपण लोणचं करतो ते वेगळं असतं. तर मी तुम्हाला असे लोणच्याचे प्रकार तुम्हाला वेगवेगळे दाखवत जाईन तोरायचे, तर नक्की माझे व्हिडिओ नक्की पाहत जा. तर आता हा बघा व्यवस्थित मी बघा हे परतून घेते, म्हणजे ढवळून घेते. आता हे झालेलं आहे, झाकण लावायचं आहे आणि जेव्हा जेवताना आपण खायला घ्यायचं. म्हणजे असं जरूर नाही की याला मुरायला पाहिजे, फक्त हे लोणचं आहे ना ते जास्त दिवस टिकत नाही, जास्त चार दिवस, तीन दिवस, पाच दिवस असंच टिकणार, म्हणून मी कमी क्वांटिटीमध्ये केलेलं आहे. आणि पण खूप छान लागतं ह्या पद्धतीतलं लोणचं, म्हणजे फ्रेश असतं, खूप छान कैरी अशी दाताखाली लागते, त्याच्यामुळे छान लागतं. आता हे झालेलं आहे. आता लाल भाजी पण मस्त अशी पाणी चांगलं शोषून घेतलेलं आहे, जिरलेलं आहे पाणी बघा मस्तपैकी. आता आपण ह्याच्यात आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे ओलं खोबरं. ओलं खोबरं घातलं नाही तर आमची कुठल्याच भाजीला चव येत नाही, म्हणून मी ओलं खोबरं घालते. आणि आमच्याकडे सगळ्याच जेवणामध्ये खोबरं लागतंच, पण आता खोबरं पण एवढं महाग, नारळ महाग झालेत ना, तरीसुद्धा आम्ही खोबरं खातो, पण कमी प्रमाणात खातो. जेव्हा स्वस्त झाले की मग जास्त घालतो. आता झालेली आहे भाजी, आता ही भाजी मी उतरवून घेते. आता आपल्याला करायचं आहे चण्याचा सांबारा करायचा आहे. तर मी आता गॅसवर टोप ठेवलेला आहे, तर थोडासा व्हिडिओसाठी सॉरी. तर तेल घातलं आहे दोन तीन चमचे, कांदा घातला आहे, मोहरी जिरं घातलेलं आहे, लसूण ठेचून घातले चार पाच, एवढंच घातलेलं आहे. आणि हे व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. कांदा मी एकच बारीक चिरून घातलेला आहे छोटासा. आलं लसूण कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट आहे, म्हणजे ही पेस्ट मी करूनच ठेवते, किंवा तुम्ही मगाशी वाटण केलं होतं त्याच्यामध्ये आलं लसूण वापरू शकता. तर आता याच्यामध्ये मी परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये एक टोमॅटो टाकायचा आहे बारीक चिरून, तोही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत, तर मी हळद घातली अर्धा चमचा, मालवणी मसाला घालायचा आहे, आणि लाल तिखट घालायचं आहे. तर उन्हाळ्यामध्ये ना जेवढं शक्यतो ना मसाले थोडे कमी वापरा, कारण उन्हाळ्यामध्ये ना जास्तीत जास्त लाईट जेवणच खायचं, खूप छान लागतं आणि आपल्याला त्या टायमाला भूक वगैरे खूप लागत नाही, त्याच्यामुळे शक्यतो मसाले जरा कमीच वापरायचे. तर आम्ही तिखट थोडं कमीच करतो, कारण इथे कोकणामध्ये खूप ऊन असतं. तर आता हे चांगलं मी जेवढं ते चण्याचं जे पाणी होतं सगळं ते कुकर लावलं ते सगळं घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये वाटण घालायचं आहे खोबऱ्याचं जे मगाशी मी केलेलं आहे ते. आता हे व्यवस्थित चांगलं ढवळून घ्यायचं. पाणी जर तुम्हाला पाहिजे तर अजून घालू शकता, तर मी अजून थोडंसं वापरणार आहे. तर असं ग्लासभर मी पाणी वापरलेलं आहे. आता ह्याला चांगली ना उकळी आणायला ठेवायचं आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, मीठ घातलेलं नाही आहे मी. मीठ घालून झाल्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि व्यवस्थित हे ढवळून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला थोडीशी उकळी आल्यानंतर आपल्याला हे जे आहे मग असे मी चणे वाटून घेतलेले ते घालायचं. म्हणजे ह्याला चांगलं असं घट्टपणा पण येतो आमटीला आणि टेस्ट तर खूप छान लागते. भाताबरोबर तुम्ही खाल नाही चण्याचा सांबारा तर एक नंबर लागतो. तर नक्की जरी भाजी वगैरे जर नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीत करून पहा चण्याचा सांबार आमच्या मालवणी स्टाईलमध्ये. तर हे बघा झालेलं आहे आता मस्तपैकी उकळी आलेली सुंदर. आता आपण याला एकदा ढवळून घ्यायचं आणि दोन मिनटं उकळी द्यायची, कारण बऱ्यापैकी ही शिजलेली आहे आणि चणे आपण बॉईल केलेलेच आहे, त्याच्यामुळे त्याला केवढी उकळी द्यायची गरज नाही, तरी पण आपण जास्तीत जास्त पाच मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. तर आता मी चांगली अशी उकळी देते आणि रेडी आहे सगळं जेवण. भात मी आधीच करून ठेवले, चपाती मी सकाळी टिफिनला केल्याच होत्या, तर त्या जेवणाबरोबर मी जास्त करून ठेवते, मग जेवणाबरोबर होऊन जातं. तर आता मस्त असं ताट करते मी रेडी जेवणाचं. तर मी भात घेतलेला आहे, त्याच्याबरोबर मस्त असं बघा तोऱ्याचं फोडणीचं लोणचं घेतलेलं आहे, म्हणजे कैरीचं लोणचं. आता ह्याच्याबरोबर बघा लाल भाजी, लाल भाजीचा रंग बघा एक नंबर आहे आणि पौष्टिक तर आहेच भाजी ही. तर आता मी लाल भाजी घेतलेली आहे आणि मस्त त्याच्याबरोबरच आमचं चण्या मालवणी स्टाईलचं चण्याचं सांबारो आणि एक चपाती. मस्त असं हे छोटंसं आणि थोडंसं असं जेवण आहे, लाईटली जेवण आहे. तर नक्की एकदा ट्राय करा हे जेवण, तुम्हाला नक्की आवडेल. आणि हे जेवण जर तुम्हाला आवडलं असेल आमच्या मालवणी स्टाईलचं तर तुम्ही माझ्या Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करायला जरासुद्धा विसरू नका, लाईक करायला विसरू नका, शेअर करायला पण विसरू नका. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. आणि हे जेवण कसं झालं नाही मला नक्की कमेंटमध्ये पण सांगा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघताना त्याच्याबद्दल धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा आणि भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.